नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात, लहान मुलांचा कलर जर डल असेल तर तो गोरा कसा करावा याविषयी. तर त्यासाठी आपल्याला कोणते कॉस्मॅटिकचं प्रोडक्ट वापरायचं नाही किंवा घरात आपण जे बाकीचे बेसन पीठ वगैरे उपाय करतो हे उपाय करायचे नाहीत. आज मी तुम्हाला वेगळा हटके आणि शंभर टक्के रिझल्टवाला उपाय सांगणार आहे. तर बाळाचा कलर सावळा होईल हे कशावरून ओळखावं? तर बाळ जेव्हा जन्माला येतं त्याच्यानंतर थोडीशी चिडचिड केली किंवा रडलं तर त्याच्यानंतर ते जर असं लालसर कलरसारखं जर दिसत असेल तर समजावं की पुढे जाऊन बाळाचा कलर हा सावळा होणार आहे. किंवा काही मुलं गोरे असतात परंतु चिडचिड करून रडून किंवा व्यवस्थित झोप न झाल्यामुळं त्यांचा कलर पुढे जाऊन हा डल होतो. तर त्याचसाठी मी आज तुम्हाला उपाय सांगणार आहे. हा उपाय बाळाच्या आंघोळीच्या वेळी करायचा आहे. तर ज्यावेळी तुम्ही बाळाला आंघोळीला घेऊन जाल तर त्यावेळी आईनं तिच्या तोंडामध्ये येणारी जी लाळ आहे ती लाळ बाळाच्या चेहऱ्यावरती लावायची आहे. आता याच्यामध्ये किळस वाटणारं किंवा घाण वाटणारं असं काहीही नाही. लाळ हा आपल्या एक शरीराचा घटक आहे आणि लाळेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पाणी असतं आणि उरलेल्या दोन टक्क्यामध्ये प्रोटीन्स असतात, एन्झाईम्स असतात, म्हणजे सोडियम इलेक्ट्रोलाइट देखील असतात, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, बायकार्बोनेट आणि एन्झाईम्समध्ये लायपेज, अमायलेज यासारखे बरेचसे अजून एन्झाईम्स असतात. तर खूप सारे सेलिब्रिटी लोकं देखील उठल्यानंतर चेहऱ्याला शिळी लाळ ही लावतात. तुम्हाला अगदीच उठल्यावर पहिली लाळ जर जमणार नसेल, शक्य असेल तर तुम्ही उठल्यावर मसाज करू शकता आणि थोड्या वेळाने बाळाला आंघोळ घालू शकता. परंतु जर नसेल जमा जमणार, त्यानंतर ज्यावेळी तुम्ही आंघोळीला जाल त्यावेळी लावली तरी काही हरकत नाही, परंतु सकाळची शिळी लाळ ही जरा जास्त इफेक्टिव्ह असते. तुम्ही हा उपाय बाळासाठी सलग एक महिना जरी केला तरी तुम्हाला याचे रिझल्ट दिसून येतील आणि पुढे जाऊन बाळाचा कलर एकदम व्हाईट होईल. पण जर तुमच्या बाळाला काही स्किन स्किन प्रॉब्लेम असेल, पुरळ आली असेल किंवा त्वचेचा अजून एखादा जर प्रॉब्लेम असेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करा, तेव्हा मात्र हा उपाय करू नका. जर बाळाची स्किन ही जर एकदम नॉर्मल असेल, त्याला कोणत्याही प्रकारची जर ॲलर्जी नसेल, त्याच वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा, रिझल्ट आल्यानंतर कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.